नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन माहितीबद्दल अपडेट पाहणार आहोत. ती माहिती कुठली आहे ते आपण जाणून घेऊया. पहा, समाज कल्याण जे एक्झाम उद्यापासून स्टार्ट होणार होते, तर त्यांच्या काही केंद्रामध्ये बदल झालेला आहे. ती बदल कुठल्या आहेत ते आपण लगेच पाहूया. तर पहा, हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे 28/2/2025ला. पहा, उमेदवारांना कळविण्यात येते की काही उमेदवारांना प्रोबिटी इन्फोटेक अमरावती हे परीक्षा केंद्र ठरवून दिले आहे. सदर केंद्र त्यांच्या मागील स्थानापासून अंदाजे 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या नवीन पत्त्यावर स्थलांतरित करण्यात आले आहे. ज्या उमेदवारांनी आधीच त्यांचे हॉल तिकीट डाउनलोड केले आहे, त्यांनी सुधारित पत्त्यासह अपडेट केलेले हॉल तिकीट डाउनलोड करण्यात यावे. ईमेल आणि स्वयंचलित व्हॉइस कॉलद्वारे याबाबत सूचना पाठवण्यात आल्या आहेत. तरी संबंधित उमेदवारांनी परीक्षेच्या दिवशी योग्य हॉल तिकीट बाळगण्याची खात्री करावी. कोणत्याही प्रश्नासाठी कृपया हेल्पलाईन नंबरवर, तुम्हाला हे नंबर दिलेला आहे, इथं संपर्क करण्यासाठी सांगितलेला आहे. तर पहा, हे जे आहे हे अमरावती परीक्षा केंद्र ठरवून दिलेले जे आहे, तिथून जे तुमचं केंद्र त्यांच्या मागील स्थानापासून अंदाजे 6 किलोमीटर अंतरावर नवीन पत्त्यावर स्थलांतरित झालेलं आहे. तर त्याचसाठी इथं अपडेट आहे. ज्यांचे हॉल तिकीट तिथले आहेत, त्यांनी हे हॉल तिकीट डबल डाउनलोड करून चांगल्या व्यवस्थित पत्त्यावर, नवीन पत्त्यावर तुमचं एक्झाम असणार आहे, तर ते डाउनलोड करून उद्या वेळेवर हजर राहायचं आहे. तर तुम्हाला हे अपडेट आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.